अक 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 फोटो दिसतंय का आपल्या दोघांचा? बाय बाय कर बरं, असं असं कर बरं, बाय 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 कर बरं. ड्रुंग नाही, बाय बाय कर बरं. हा खरंच गड्या, बाय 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 bye. कुठं बसला तू?
आता
असं बसला ना? हा खरंच गड्या, असं बसायचं. ओ इथं कोण आहे? इथं कोण दिसतंय?
पप्पा
पप्पा. अजून
मी
अजून
पप्पा
पप्पा, अश्विन आहे ना? आणि ती खेळ बरं, ती खेळता येते तुला?
मी
हा खेळ बरं. हा खरंच गाड्या येतंय, गाड्या येतंय का अश्विन तुला? अश्विन येतंय खेळाय? वर नको तुला, नाही तर पडशील, पडशील ना अश्विन, पडशील ना तू?
ताई
नाही ना? लागन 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 तुला, लागन तुच लागन तुला. हे नाही लागत तो खिचाव खेळ. अश्विन इकडे चल, ह्याच्यावर ह्याच्यावर चल, ओ इकडे चला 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 इथे खेळायचं चला. ओ को इथं बिंगवायचं असं गोल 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 बिंगो बरं, बिंगो बरं तिथं वय बिंगो बरं ती गोल गोल. हा खरंच गाड्या अश्विनला येते गाड्या बिंगवायला. अश्विन येतंय तुला बिंगवायला. याम कर बरं तू, याम कर बरं, बिंगो बरं. हा हा बुंग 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 बुंग. कसं करतो अश्विन तू? आता करतो ना, असं करतो ना? हा. आणि ही बिंगव बरं, ही बिंगव बरं, इथलं इथलं ही बिंगव बरं. हा बिंगव बरं. अयो कसं बिंगत आहे अयो. अश्विन लय हुशार रे. हा छान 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 गाड्या. अयो गोल बिंगत आहे काय?
मी
तू बिंगतो ना? कोण बिंगत आहे? अश्विन ना? हा खरंच गड्या. ते ना? हा कसं बिंगत आहे बघा. आम्ही अश्विन आम्ही आलो शाळेत आता व्यायाम करायला. हाय का अश्विन आमचा खेळतोय. होय अश्विन, असं कर, असं कर, बाय बाय कर, हाय कर, ए हाय हाय म्हण बरं.
Ashwin खाली नको उतरू, खाली नको उतरू. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. हा, आणि कसं करायचं याम? याम कसं करायचा? टाप टाप. हात नको सोडा, नाही तर पडशील ना तू. अयो तसं नको करू, पडशील ना तसं केल्यावर. पंग पंग ना. हा, आता ह्याच्यावर बसू आपण. हा, तो त्याच्यावर बसू, हा? ह्याच्यावर चला चला. इथे अश्विन गोल बिंगतोय. अजून देऊ आहे हाय का? कसा गोल बिंगतोय अश्विन, कसा गोल बिंगतोय. हा, व्यायाम करतो ना जी ना. अजून देऊ जी. आयशा गोल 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 गोल. बस बस का बिंगतोय ना? <laughs> खरंच गाड्या अश्विनला बिंगला. हात लाव, दोन्ही हात लाव. हा, अंग तसं करायचं. हा, तसं लाव वर दोन्ही हात, दोन्ही हात लाव. अहो काय मी होय तिथं. हा, मी येतो. आता अश्विन परत म्हणतोय तिकडे जायचं, तर मी तिकडे चाललोय. कुठं ते नको बाई, त्याच्यावर पडशील तू. अयो पडशील, चक्कर येते, नको चक्कर येते, चक्कर येते, चक्कर चक्कर आलती ना तुला? चक्कर आलती ना? चला मामाकडे जायचं का? चला मामाकडे आता. मामा म्हणेन, मामा कुठं उद्या येऊ आपण. हा, मामा म्हणेन अश्विन कुठे गेलाय गाड्या? नाही म्हणेन मामा अश्विन कुठे गेलाय गाड्या, अश्विन कुठे गेलाय गाड्या. चला हा डा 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 चला चला. बघा ही आमची शाळा आहे मित्रांनो. मस्त असं शाळेचा परिसर आहे हो, छानपैकी.